नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दिनांक चार एक दोन हजार पंचवीसच्या तीन जिल्ह्याच्या मेळाव्यात ठरल्याप्रमाणे बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणूक वॉर्ड निश्चय संपर्क अभियान राबविण्यासाठी घोषणा मुंबई कार्याध्यक्ष आदरणीय शिवाजीराव नलावडे यांनी केली होती. त्यांच्या आदेशानुसार आज दिनांक आठ एक दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग क्रमांक एकशे पंचवीसमधील संपर्क अभियान महामानव भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून मुंबई महानगरपालिका निवडणुकीकरिता अभियान माननीय शिवाजीराव नलावडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या अभियानास न्याय विभागाचे मुंबई अध्यक्ष बापू धुमाळे, एच बी जंगम, तालुका अध्यक्ष गजानन अहिरे, वॉर्ड अध्यक्ष एकशे पंचवीस विक्रम चंदेलिया, श्रीपाल सौदा, बाळासाहेब जंगम, दीपक भोसले, सुमन पाटील, महिला अध्यक्षा वैशाली पाटील, महिला वॉर्ड अध्यक्षा वैशाली दिनेश पाटील, अशोक चाळकर व बहुसंख्येने महिला पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होत्या. तसेच सुरेश भालेराव डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट या ठिकाणी उपस्थित होते.
घरामध्ये आज आपल्यासोबत शिवाजी नलावडे साहेब आहेत. माननीय अजित पवार गटातील, राष्ट्रवादी गटातील शिवाजी नलावडे आहेत. त्याचप्रमाणे त्यांचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा, काय सांगाल आजच्या मीटिंगच्या संदर्भात?
चार जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे परवा तीन जिल्ह्याच्या एकशे अठ्ठावीस वार्डातील सर्व प्रमुख नेते, पदाधिकारी यांची सभा बोलवण्यात आली होती घाटकोपरला एस एन डी टीमध्ये. आणि त्यावेळेला आम्ही जाहीर केलं होतं की महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आम्ही प्रत्येक वार्डामध्ये जाणार आहोत, जिथे या ठिकाणी निवडणूक लढवायची आहे किंवा शक्य झाले तर सगळ्या ठिकाणी आम्ही तिथे जाणार आहोत. त्याचा शुभारंभ कुठल्याही परिस्थितीमध्ये करणार आणि त्याचा शुभारंभ या देशाचे सर्वांना वंदनीय, जगाला वंदनीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी पुष्पगुच्छ अर्पण करून त्यांना अभिवादन करून आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष, आमचे तालुक्याचे अध्यक्ष, आमचे वार्डाचे अध्यक्ष आणि आमचे बापूसाहेब आणि सगळी मंडळी या ठिकाणी हजर होती आणि आता इथे आहेत आणि कार्यकर्त्यांना सगळ्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि येणारी महानगरपालिका निवडणूक घड्याळ चिन्हावर दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही जिंकण्यासाठी व्यूहरचना करायला ठरवल्याप्रमाणे आम्ही सुरुवात आज केलेली आहे.
अ, साहेब, काय सांगाल की महापौर कोण व्हावा अशी काय अपेक्षा आहे?
महायुती व्हावी अशी आमच्या पक्षाची भूमिका आहे. लोकसभेला झाली, विधानसभेला झाली आणि आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत व्हायला पाहिजे. परंतु चर्चा बऱ्याच ठिकाणी उलटसुलट होतात. प्रत्येकजण स्वतंत्र लढण्याची चर्चा कार्यकर्ते करतात किंवा नेते काही करतात. तसं जर झालं तर मुंबई महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महापौर त्या ठिकाणी निवडून येण्यासाठी संख्या तेवढी यावी म्हणून आम्ही सर्व वार्डामध्ये आम्ही उमेदवार निश्चितपणे उभं करणार.